देवाला वाहण्यासाठी पाच, सात, अकरा, एकवीस मण्यांचे वस्त्र बनवले जाते. हे वस्त्र घरच्या घरी कसे बनवायचे, या वस्त्रासाठी लागणारे कापसाचे मणी गोल कसे बनवायचे हे आज आपण पाहणार आहोत. भगवान शंकराला वाहण्यासाठी पांढरी वस्त्रमाळ, खंडोबाला वाहण्यासाठी पिवळी वस्त्रमाळ आणि गणपती किंवा देवीला वाहण्यासाठी लाल पिवळ्या रंगाची वस्त्रमाळ चालते. तर ही वस्त्रमाळ, हे वस्त्र कसं बनवायचं चला पाहूया. प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. गणपतीच्या पूजेत किंवा कोणत्याही देवाच्या पूजेमध्ये आपण देवांना वस्त्र अर्पण करतो. ती वस्त्र आपण विकत आणतो. अगदी शास्त्रोक्त पद्धतीने घरच्या घरी कशी तयार करायची ते आज आपण पाहणार आहोत. वस्त्र बनवण्यासाठी पूजेचं सामान मिळतं. त्या दुकानामध्ये फुलवात किंवा वाती बनवण्यासाठी असा लडीच्या स्वरूपामध्ये कापूस मिळतो. हा तुम्ही वापरू शकता किंवा तुमच्याकडे असलेला कोणताही कापूस तुम्ही वापराल तरीही चालेल. ह्या कापसाच्या व्यतिरिक्त आपल्याला भिजवलेलं कुंकू, हळद आणि थोडंसं दूध लागणार आहे. कापसाचे वस्त्र जे आपण दुकानावरून आणतो ते तुम्ही पाहिलेलंच असेल की त्याला गोल कापसाचे मणी बनवलेले असते. तर ते मणी कसे बनवायचे हे आपण पाहणार आहोत. तसेच हे जे मणी असतात वस्त्रामध्ये ते विषम संख्येमध्ये असतात, म्हणजे पाच, सात, अकरा, एकवीस. चला तर मग बघूया हे मणी कसे बनवायचे. तर आपण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही कापसाची लडी घेतलेली आहे. तर ह्यातून आपण थोडासा कापूस घेऊया आणि हा कापूस आहे तो आपल्याला पिंजून घ्यायचा आहे. अगदी थोड्या प्रमाणावरच घ्यायचा आहे. हे बघा, असा पसरवून घ्यायचा आहे. दोन तीन वेळा अशा पद्धतीने पसरवल्यानंतर टोकाला आपण थोडासा दुधाचा हात घेणार आहोत आणि असा पीळ देणार आहोत. हे बघा, अगदी गोल गरगरीत असा आपला मणी तयार होतो. आता ह्याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा बनवून दाखवते. कापूस पसरून मध्ये पुन्हा एकमेकावर ठेवायचा आहे. अशी दोन ते तीन वेळा क्रिया केली की आपला कापूस छान पिंजला जातो. थोडासा दुधाचा हात घेऊन टोकाला असा पीळ द्यायचा आहे. आपला दुधाचा हात आहे तर मधल्या मण्याला लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे, नाहीतर तो मणी बसून जाईल. हे बघा, अशा पद्धतीने हे मणी तयार होतात. आता ह्याच पद्धतीने मी सर्व मणी बनवून घेते. मणी बनवताना आपण जो कापूस घेतो तो प्रत्येक वेळी सारख्या प्रमाणात घ्यायचा आहे, म्हणजे मणीसुद्धा एकाच आकाराचे तयार होतात.
तर मी आता मणी बनवून घेतले आहे आणि ह्यापासून आपण वस्त्र तयार करणार आहोत. त्यासाठी मी थोडासा कापूस हाताजवळ घेतला आहे, दूध घेतलेलं आहे आणि हात पुसण्यासाठी एक कपडा ठेवलेला आहे. तर सगळ्यात पहिले दोन मणी घेऊया. त्यानंतर त्या दोन मण्याच्या वाती आहेत एका बाजूच्या, त्या आपण एकमेकांना जोडणार आहोत. त्यासाठी आपल्याला थोडासा कापूस घ्यायचा आहे, अगदी जरासा घ्यायचा आहे, म्हणजे त्या दोन्ही वाती एकत्र येण्यासाठी आणि त्या वातींभोवती ठेवायच्या आहे. त्यानंतर थोडासा दुधाचा हात घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे. हे बघा, हे दोन्ही मणी जोडले जाणार आहेत. तर ह्याच पद्धतीने आपण सगळे मणी एकमेकांना जोडून घेणार आहोत आणि हे वस्त्र तयार करणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी एकवीस मणी जोडून हे वस्त्र तयार केलेलं आहे. तुम्ही पाच, अकरा, तुम्हाला हवं तितक्या मण्यांचं हे वस्त्र तयार करून घेऊ शकता. आता आपण ह्या वस्त्राला असंच कोरं ठेवायचं नसते, तर शंकराला आपण वस्त्र अर्पण करणार असू तर ते पांढरं ठेवलं तर चालते, परंतु जर गणपतीला किंवा देवाला व्हायचं असेल तर आपण त्याला हळद कुंकू लावायचं आहे आणि हे रंगीत बनवायचं आहे. तसेच तुम्ही खंडोबाला बनविण्यासाठी तुम्ही फक्त हळदीची इथे बोटं लावून तुम्ही पिवळं वस्त्र तयार करून सुद्धा वाहू शकता. आपण हळद आणि कुंकू लावणार आहोत. वस्त्राला एक सोडून पहिले मी हळदीचे लावून घेणार आहे, नाहीतर मग आपला रंग मिक्स होऊन जाईल. लाल आणि पिवळा, त्यानंतर आपण कुंकवाचं बोट लावणार आहोत.
आणि हे बघा, अगदी व्यवस्थित अशी आपली ही वस्त्राची माळ तयार झालेली आहे. थोडंसं सुकू द्यायचं आहे, त्यानंतर तुम्ही हे प्लॅस्टिकमध्ये भरून ठेवू शकता. अगदी दुकानामध्ये मिळतं तसं हे वस्त्र तयार झालेलं आहे. हे बघा, पाच, सात, अकरा, एकवीस पटींमध्ये हे वस्त्र तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कसे बनवायचे ते दाखविले आहे. त्यामुळे तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.